लातूर लोकसभेची निवडणूक नुकतीच होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या उमेदवारीमुळे लोकांमध्ये एक उत्सव उत्सुकता वाढलेली आहे, वातावरण चांगलं आहे. याच पार्श्वभूमीवर आपण अ, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपण नेमकं कुठल्या मुद्द्यावरती लोकांसमोर जाणार?
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद, तुमच्या माध्यमातून मला सर्वांसमोर येता आलं. अं, या निवडणुकीत मुद्दे जर विचारात घेतले आपण तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या परिसरामध्ये आहे शेतीचा. शेतीच्या मालावर अं, मालाचा प्रश्न आहे, शेतीच्या टॅक्सेशनचा प्रश्न आहे, शेतीला शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न आहे. म्हणजे ह्या सगळ्या माध्यमातून शेतकऱ्यावर ज्या पद्धतीचा अं, आर्थिक भार पडत चाललेला आहे आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं बेजार आहे त्या प्रश्नावर कुठंतरी सगळ्यांनी विचार करावा अशी माझी भूमिका नेहमीच राहणार आहे. दुसरा प्रश्न आहे बेरोजगारांचा. आपल्या भागातील बेरोजगारी आपल्याच भागातील नाही, तसं पाहिलं तर अख्ख्या पूर्ण देशामध्येच बेरोजगारीचा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. या निमित्ताने जर आपणाला काही उद्योगधंद्याच्या दृष्टीने काही जर आपणाला करता आलं तर तो माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. महिला सक्षमीकरण, महिलांचं संरक्षण, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. लातूर शैक्षणिक हब राहिलेला आहे आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न बरेच आहेत. विद्यार्थ्यासाठी मला काही करता आलं तर आनंद होणार आहे. म्हणजे ह्या विविध अम, गोष्टीवरती आपणाला जे जे जेव्हा पॉसिबल होईल, रेल्वेचे प्रश्न आहेत काही, आपणाला कनेक्टिव्हिटी वाढवता कशी येईल त्याबद्दल आपला प्रामाणिक प्रयत्न राहील. आपलं विमानतळ तयार आहे, आपल्याला अ, उड्डाण योजनेअंतर्गत विमान कसं चालू करता येईल ते बघता येईल. म्हणजे प्रश्न एक नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि टॅक्सेशनचा व्यापारी प्रश- व्यापाऱ्यांच्या टॅक्सेशनचा विषय खूप गंभीर आहे. व्यापारी परेशान आहे टॅक्सेशनमध्ये. म्हणजे ह्या सगळ्या दृष्टीने आपणाला जे करता येईल ह्या सगळ्यांसाठी तो माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
नुकतंच ज्यांनी भाजप प्रवेश घेतला आहे अ, अर्चनाताई पाटील चाकूरकर, ह्या अशा म्हणाल्या की तुमची जी उमेदवारी आहे त्यांच्यामुळे झाली आहे, असं त्या म्हणतायत.
नाही, मला तर तसं काही वाटत नाही, कारण माझ्या उमेदवारीची चर्चा दोन हजार दहा पासून वेगवेगळ्या मार्गांनी चालूच आहे. दोन हजार चौदा पासून सॉरी दोन हजार चौदा पासून वेगवेगळ्या रूपात प्रत्येक वेळी लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर माझ्या उमेदवारीची चर्चा होती. आणि यावेळी आमच्या सर्व सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने माझ्या नावाची मागणी अं, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर असतील, आदरणीय अं, दिलीपरावजी देशमुख असतील, आदरणीय अमित भैया देशमुख असतील, आदरणीय धीरज भैया असतील, आदरणीय अशोकरावजी निलंगेकर साहेब असतील, ह्या सगळ्याच्या आपले जे नेते आहेत काँग्रेस पक्षातले सगळे, या सगळ्यांच्या मागे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी लावून धरली त्याचा फळ म्हणून त्याचा सगळ्यांच्या मागणीचा विचार करून आमच्या पक्ष नेतृत्वानं ही जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे आणि आम्ही या इलेक्शनमध्ये प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न घेऊन जनतेसमोर जात आहोत आणि मला आनंद आहे की जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आमच्या कॅम्पेनिंगमध्ये आम्हाला पाहायला मिळतो.
आपण आपल्या प्रचारामध्ये असं म्हणत आहात की जे अगोदरचे खासदार आहेत सुधाकर शृंगारे जे आहेत ते अ, पाच वर्षांनीच प्रत्येक गावामध्ये जात आहेत. आपण आता डॉक्टर आहात, आपल्याला जनतेनं संधी दिल्यानंतर आपली काय परिस्थिती असणार, आपल्याला लोकांनी कुठं भेटायला पाहिजे?
असं मी म्हणत नाही की पाच वर्षांनीच जुने खासदार येत आहेत, हे जे जनताच आम्हाला सांगते प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं. आणि या माध्यमातून मी जनतेला आश्वासित करू इच्छितो की मी ज्या पद्धतीनं मागच्या सव्वीस वर्षापासून नेत्रसेवेसाठी चोवीस तास जनतेसमोर उभा आहे, त्याच पद्धतीनं जनतेचे विविध प्रश्न मांडण्यासाठी, सोडवण्यासाठी मी या पुढच्याही काळात जनतेने जर मला आशीर्वाद दिला तर ह्याच पद्धतीने मी जनतेसमोर नेहमी उपलब्ध राहील, अशी मी ग्वाही या निमित्तानं देऊ इच्छितो. Thank you.